नमस्कार मंडळी, तर आज आपण मळलेल्या कणकेचा मुलांचा आवडता बाजारात महाग मिळणारा पदार्थ आज आपण घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने बनवतोय. हा पदार्थ बनवण्यासाठी आज आपण लिंबू पिळण्याच्या साच्याचा वापर करतोय. जरी तुम्ही नवशिके असाल तरी देखील पहिल्याच प्रयत्नामध्ये बनवू शकाल. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
त्यासाठी इथं मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. आपण आता हे ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा तेल घालूया. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचा मौसूद गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचं आहे. याला छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे मौसूद पीठ मळून तयार झालेलं आहे. हे बघा, इतकं मौसूद मी मळून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला 10 ते 15 मिनिटं चांगलं मुरू द्यायचं आहे. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला 1 चमचा बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. त्यानंतर अर्धा इंच आलं बारीक चिरून घेतलेलं आहे, यामध्ये घालूया. त्यानंतर हा लसूण आणि आलं आपल्याला 1 ते 1.5 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे 1 ते 1.5 मिनिटं झालेलं आहे आणि आपलं आलं आणि लसूण चांगलं परतून झालंय, याचा कच्चेपणा सगळा गेलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 2 ते 3 पातीचे चिरलेले कांदे घालायचे आहेत. आता हा घातलेला कांदा आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला मिक्स करून झाला की यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक चिरलेला कोबी घालायचा आहे. त्यानंतर 1 वाटी किसलेलं गाजर यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर 1 ढोबळी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, यामध्ये घालूया. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची आहे आणि हाय फ्लेमवरती आपल्याला ह्या सगळ्या भाज्या 1 ते 2 मिनिटं चांगल्या परतून घ्यायच्या आहेत.
तर 1 ते 2 मिनिटं ह्या सगळ्या भाज्या मी हाय फ्लेमवरती परतून घेतलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही बघू शकताय भाज्या छान अशा कोरड्या झालेल्या आहेत, यामधला सगळा ओलसरपणा गेलेला आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला 1 चमचा सोया सॉस घालायचा आहे. सोया सॉस घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मिरेपूड यामध्ये घालायची आहे. त्यानंतर सर्व साहित्य आपल्याला पुन्हा 2 ते 3 मिनिटं हाय फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य 2 ते 3 मिनिटं चांगलं परतून झालं की यामध्ये आपल्याला कांद्याची पात घालायची आहे. तर इथे मी 1 वाटी बारीक चिरलेली कांद्याची पात यामध्ये घालतीये. नंतर पुन्हा थोडीशी कोथिंबीर घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सारण बनून तयार झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथे 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं पीठही चांगलं मुरलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला पुन्हा चांगलं एकजीव करून घ्यायचंय. तर इथे आपलं हे पीठ छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता या पिठाचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. तर लिंबा एवढ्या आकाराचा गोळा यामधला आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे बघा, त्यानंतर याला हातावर छान असा गोल करून घेऊया. हे बघा, आता अशाच पद्धतीचे सगळे गोळे आपण तयार करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे गोळे बनवून तयार झालेले आहेत. तर आज आपण गव्हाच्या पिठाचे व्हेज मोमोज बनवतोय. पीठ आपलं तयार आहे, मोमोज बनवायला घेऊया. तर आज मी तुम्हाला अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने मोमोज कसे बनवायचे ते सांगणार आहे. तुम्ही जरी नवशिके असाल तरी पहिल्याच प्रयत्नामध्ये हे बनवू शकाल. त्यासाठी इथं मी लिंब पिळण्याचा साचा घेतलेला आहे. हे बघा, तर आज आपण याच्या साहाय्याने मोमोज बनवतोय. तर सर्वात अगोदर ह्या साच्याला आपण तेल लावून घेऊया. तर तेल आपल्याला थोडंच लावायचं आहे, पण सगळ्या बाजूने छान असं पसरवून लावून घेऊया, म्हणजे कणिक साच्याला चिटकून बसणार नाही. वरती पण लावून घ्यायचंय. त्यानंतर यामध्ये आपल्याला कणकेचा गोळा ठेवून घ्यायचा आहे आणि वरनं हा साचा असा बंद करायचा आहे. अगदी हलक्या हाताने याला असा दाब देऊन घ्यायचा आहे. हे बघा, मस्त अशी डिझाईन आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. पुन्हा याला खाली ठेवून घेऊया. आता ही पारी थोडीशी जाड आहे, त्यामुळे हाताच्या साहाय्याने याला अशी पातळ करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला यावरती दाब देऊन घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने दाब द्यायचा आहे. काढून घेऊया. तर ही पारी मी अंगठ्याच्या साहाय्याने छान अशी पातळ करून घेतलेली आहे. त्यानंतर ह्या कडा आपल्याला थोड्याशा जाडसरच ठेवायच्यात. हे बघा अशा पद्धतीने. आता यामध्ये आपण सारण भरून घेऊया. तर इथे आपलं सारण देखील थंड झालेलं आहे. आपण आता हे पारीमध्ये भरून घेऊया. तर एक चमचाभर सारण यामध्ये मी भरून घेतेय. हे बघा अशा पद्धतीने भरून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय पारीमध्ये सारण भरून झालेलं आहे. आता याच्या कडा आपल्याला जुळवून घ्यायच्यात. हे बघा अशा पद्धतीने कडा जुळवून घेऊया. तर इथे आपला हा momos बनवून तयार झालेला आहे. आपण आता हा साच्यामधून काढून घेऊया. हे बघा मस्त अशी डिझाईन असलेला momos आपला तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळे momos तयार करून घेऊया. momos आपला तयार झाला की लगेच आपण हा चाळणीमध्ये काढून घेऊया. तर इथे मी अशा पद्धतीची चाळण घेतलेली आहे. तर यावर आपण आता एक ओलं कापड टाकून घेऊया, म्हणजे momos आपले चाळणीला चिकटणार नाही. त्यानंतर यावरती मी तयार केलेला मोमो ठेवून घेतेय. आता अशाच पद्धतीने आपण सगळे momos तयार करून घेऊया. त्यानंतर इथे मी आणखीन दोन पद्धत तुम्हाला सांगणार आहे momos बनवण्याच्या. त्यासाठी कणकेचा गोळा मी पोलपाटावर ठेवून घेतलेला आहे. आता पुरीप्रमाणे याला पातळ लाटून घ्यायचा आहे. त्यासाठी ना यावर मी थोडंसं सुक्कं पीठ टाकून घेतेय. आपण आता याला पातळ लाटून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही पातळ पुरी लाटून झालेली आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. तर यामध्ये मी एक चमचाभर सारण भरून घेतेय. सारण भरून झालं की याच्या कडांना आपण अशा चून देऊन घेऊया. हे बघा, अशा चुन्या द्यायच्या अशा पद्धतीने. तर पारीला चुन्या घालून झाल्यानंतर इथे आपल्याला पॅक करून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने. हे बघा, तर इथे आपला हा दुसरा मोमोज बनून तयार झालेला आहे. तर आपण आता तिसरी पद्धत बघूया. तर इथे मी पातळ पुरी लाटून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण सारण भरून घेऊया. सारण भरून झालं की याला आपण पुन्हा चुन्या देऊन घेऊया, पण चुन्या आपल्याला पूर्ण द्यायच्या नाहीयेत, तर अर्ध्याच देऊन घ्यायच्यात. हे बघा, अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकता अर्ध्या चुन्या देऊन झालेल्या आहेत. त्यानंतर हा उरलेला भाग आपल्याला करंजीप्रमाणे इथं जॉईंट करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने. तर करंजीप्रमाणे इथे जॉईंट करून झाल्यानंतर हा मोमोज आपल्याला असा वळवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे मोमोज बनवून तयार झालेले आहेत. तर आज मी तुम्हाला तीन पद्धत वापरून मोमोज कसे बनवायचे ते दाखवलेले आहे. आता यापैकी तुम्हाला कुठली पद्धत जास्त आवडली किंवा कुठली पद्धत जास्त सोपी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण आता हे मोमोज वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता ही चाळणी यामध्ये आपल्याला ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर यावर आपण झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम मीडियम करूया आणि हे मोमोज मीडियम फ्लेमवरती 10 ते 12 मिनिटं चांगले वाफवून घेऊया. 10 ते 12 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर मोमोजला असा हात लावून बघायचा आहे. हे बघा, माझ्या हाताला कुठेही पीठ चिटकत नाहीये, म्हणजे आपले हे मोमोज छान असे वाफवून झालेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया. तर इथे आपले गव्हाच्या पिठाचे मोमोज बनवून तयार झालेले आहेत. आता हे मोमोज तुम्ही शेजवान चटणी किंवा मेयोनीज सोबत सुद्धा खाऊ शकता. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना तर जास्तीत जास्त शेअर करा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.